दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रेयांनी जे गुरु केले त्यातील एक म्हणजे अग्नी. पवित्रता. मनुष्याने अग्निप्रमाणे तप करून प्रकाशित व्हावे. जरी स्वतः जळत असला तरी इतरांना दुःख वेदना देत नाही अग्नी. अशी पवित्रता आपल्यालाही ठेवता येईल का? अग्नी अनेक प्रकारचे आहेत. भूताग्नी, जठराग्नी, चिताग्नी, सगळे अग्नीच. या सगळ्यात आपल्या स्वतःच्या आत एक अग्नी असतो. तोही कधी सौम्य असतो तर कधी भडकलेला असतो तर कधी अगदीच मंदावलेला असतो. तो स्थिर ठेवत अभ्यास खूप करायचा आहे तर तो अभ्यास यज्ञ करायचा. मदत करायची असेल तर मदत यज्ञ करायचा. हा करताना चित्त अतिशय शांत ठेवणं, स्थिर राहणं आणि सगळ्यात महत्त्वाचे पावित्र्य जपणं. हे पावित्र्य शरीराचं, मनाचं दोन्हींचेही जपले पाहिजे. शरीर तर पवित्र राहिलंच पाहिजे, त्याचबरोबर मनाची शुद्धता ठेवून मनात वाईट विचार येऊ न देणे म्हणजे मनाचे पावित्र्य राखणं. श्री दत्तात्रेयांनी अग्नीकडून जसे पावित्र्य राखण्याचा गुण घेतला तसा तो आपणही घेतला तर आपली वृत्ती तर चांगली राहीलच, त्याचबरोबर आपली कुटुंब व्यवस्था जोपासली जाईल हे नक्की. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त.
श्री दत्तात्रेयांच्या 24 गुरूंपैकी पुढच्या भागात पाहूयात गुरु चंद्र.